नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज आहे 16 नोव्हेंबर 2024 शनिवार. आज देखील सायंकाळी आणि रात्री दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पुन्हा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. आपण पाहिल्याप्रमाणे काल मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये त्यासोबतच सांगली जिल्ह्यात देखील पाऊस झालेला आहे. तर जाणून घेऊयात आजचा अंदाज. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता राजापूर तसेच कोकणातील रत्नागिरी, चिपळूण, मध्य महाराष्ट्रातील सातारा, कराड, विटा तसेच सांगली आणि कोल्हापूरचा काही भाग, सावंतवाडीचा परिसर या परिसरामध्ये तसेच गोरेगाव, जेजुरी, बारामती, पुणे, खेड, खोपोली, इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी, तुळजापूर या भागात देखील आज रात्री वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, इकडे उर्वरित महाराष्ट्रात पाहिले असता खानदेश तसेच मराठवाडा आणि विदर्भात देखील रात्री दरम्यान ढगाळ वातावरण हलके पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता या भागांमध्ये असणार नाही. फक्त एक दोन ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या पाहायला मिळू शकतात. सर्वाधिक पावसाचा जोर मात्र फक्त आजचा दिवस आपल्याला सातारा, चिपळूण, कराड, विटा, वडूज तसेच इकडे पाहिले असता राजापूर, कोल्हापूरचा काही भाग, सांगलीचा काही परिसर आणि सावंतवाडीच्या भागात मात्र आज रात्री आपल्याला पाऊस झालेला पाहायला मिळू शकतो. उद्यापासून राज्यात कुठेही पावसाचे वातावरण असणार नाही. ढगाळ वातावरण देखील पाहायला मिळणार नाही. पूर्णतः पाऊस मध्य महाराष्ट्रातील आणि कोकणातील देखील उघडलेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.